या ठिकाणी हा धामण जातीचा बिनविषारी साप आहे. हा साप आपल्या
ह्या कोपऱ्यात तर गेले दिसाले बघा त्या कोपऱ्यात.
तिथं तरी गेलेलं बघा.
लक्ष देऊन उभारला नाही का?
होय होय होय, बाहेर आलाय.
कोण हेच केले ना.
इथनं आत गेला.
हा, तिथं त्या ह्याच्या खाली.
हा, कोपऱ्यात कोपऱ्यातच आहे.
कोपऱ्यातच आहे.
केवढा आहे तरी?
केवढं मोठं आहे?
एवढं मागं शेपूट दिसला लांबडा आहे, असं काळा आहे बघा.
अरे ते कोपऱ्यात आहे ना.
ये इकडे का.
होय होय होय.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar Wildlife Rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण जिल्हा परिषद कॉलनी बोंद्रेनगर या एरियामध्ये आलो आहे. या ठिकाणी यांच्या घराच्या इथं चप्पलचं स्टँड आहे आणि त्याच्या इथं साप येऊन बसला आहे. तर या ठिकाणी धामण जातीचा बिनविषारी साप आहे. बघूया आपल्याला त्याला कसं रेस्क्यू करता येईल.
ए मंगल.
तर या ठिकाणी हा धामण जातीचा बिनविषारी साप आहे. हा साप आपल्या तर या ठिकाणी हा धामण जातीचा बिनविषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक म्हणलं जातं, कारण का या सापाचं मुख्य खाद्य, आवडते खाद्य हे उंदीर आहे. त्यामुळे ह्याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक म्हटलं जातं. नॉन व्हेनमस स्नेक आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला उंदीर खाण्यासाठी येतो आहे. तर याच्यापासून आपल्याला कोणताही धोका नाही आहे. तरीही कोणाला सापाची योग्य माहिती नसेल तर कृपया कोणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. हे तुमच्या जीवावर बेतू शकते. तर चला तर आपण याला पॅक करूया आणि लगेचच याला पुन्हा याच्या दिवसांनी मुक्त करूया. तर या सापाला आपण सेफली पॅक केलं आहे. चला तर याला पुन्हा याच्या दिवसांनी मुक्त करूया. तर आत्ताच आपण दोन धामण सापांना रेस्क्यू केले. तर एक होता पाईपमध्ये आणि एक होता चप्पल स्टँडच्या इथे. तर या दोन्ही सापांना आपण रिलीज करायला या ठिकाणी आलोय. तर चला तर यांना रिलीज करूया. तर या सापांना आपण आता रिलीज केले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.